श्री राम श्रीराम भवरोगापासून मुक्ततेचा उपाय सत्संगते व नामस्मरण एका गावात एक वैद्य राहत होता त्या वैद्याला कोणाला काय रोग झाला आहे हे तोंडावरून समजत असे त्याने एक दिवस एका मनुष्याला आपल्या घरावरून जाताना पाहिले आणि त्याला आत बोलावले वैद्याने त्या माणसाला सांगितले की तुला एक भारी रोग झालाय पण मी सांगतो ते औषध घे आणि मी सांगेन त्याप्रमाणे पथ्य पाळ म्हणजे तुझा रोग बरा होईल वैद्याने सांगितलेले औषध आणि पथ्य त्या मनुष्याने पाळले नसते तर त्यात त्या वैद्याचे काही नुकसान होते का त्याप्रमाणेच संत लोक जे आपल्याला करायला सांगतात त्यात ते त्यांना ते स्वतःला काही मिळवायचे असते का आपल्याला गुरु सांगत असतात त्यांचे ऐकल्याने आपलाच फायदा होत असतो ते आपल्याला भवरोग झाला आहे असे सांगतात आणि त्याकरता संतसंग करा आणि नामात राहा म्हणून सांगत असतात ते जे सांगतात ते स्वतः अनुभव घेऊनच सांगत असतात औषध सोपे असले म्हणून त्यात गुण नाही असे म्हणून कसे चालेल तुकारामांनी आपल्या उपासनेची शपथ घेऊन सांगितले की नामस्मरणासारखे सोपे साधन नाही तुमचा हल्लीच्या साधूंवर विश्वास नसला तरी समर्थ आणि तुकाराम यांनी सांगितले त्यावर तरी विश्वास ठेवायला काय हरकत आहे त्यांनी तुमच्या कल्याणाकरताच ते साधन सांगितले ते तुम्ही न कराल तर त्यांचे काही नुकसान नाही नुकसान तुमचेच आहे याचा तरी विचार करा आपल्याला रोग झाला आहे अशी आपल्या अगोदर खात्री झाली पाहिजे म्हणजे निम्मे काम झाले आपल्याला रोग झाला आहे असे पक्के कळल्यावर आपण औषध घेण्याचे टाळणार नाही संसारात सुख नाही असे आपल्याला दिसत असताना ज्या योगाने सुख मिळेल त्याच्या खटपटीला लागले पाहिजे त्याकरता होईल तितके नामात राहण्याचा प्रयत्न करा म्हणजे तुम्हाला खरे समाधान मिळेल एका मनुष्याने तीस वर्ष मनापासून नोकरी केली तो म्हणाला भगवंताची पूजा आणि भक्ती कशी करावी हे मी नोकरीपासून शिकलो त्याला विचारलं ते कसे तेव्हा त्याने उत्तर दिले नोकरीमध्ये वरिष्ठांच्या मर्जीप्रमाणे वागावे लागते तू जिथे बदली करेल तिथे आपल्याला जावे लागते मग घरात अडचण असली तरी तिथे आपले काही चालत नाही म्हणजे आपले पण बाजूला ठेवावे लागते आता मी सेवानिवृत्त झाल्यावर मालक तेवढा बदलला आता मी वरिष्ठाच्या ठिकाणी भगवंताला ठेवले भगवंत हा श्रेष्ठ वरिष्ठ आहे कारण सा तो माणसासारखा स्वार्थी नाही तो अत्यंत निस्वार्थी असल्यामुळे माझ्या हिताचेच नेहमी घडवून आणतो म्हणून मी आता अत्यंत आनंदात आहे याचप्रमाणे प्रत्येक माणसाने आपल्या प्रपंचापासून परमार्थ करायला शिकले पाहिजे हेच आपल्या जीविताचे सार आहे आजचे अनन्यते अनन्यतेशिवाय भगवंताची प्राप्ती नाही त्यातच भक्ती जन्म पावते जानकी जीवन स्मरण जय जय राम